नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या ह्या वर्षी बऱ्याच बागांना आता फ्लावरिंग येत आहे, बऱ्याच ठिकाणी छोटी छोटी सेटिंग होत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आता थंडी पडत आहे तर नवीन मोहराला सुरुवात झालेली आहे. ह्या वर्षाची सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे त्यांचा मोहर अजून पास झालेला नाही, नुसती सुरुवात आहे. अशा ठिकाणी तुम्ही सल्फर दोन ग्रॅम प्रति लिटर घेऊन त्याची फवारणी करा. ज्यांचा मोहर पास झालेला आहे परंतु फुलोरा अवस्थेत नाही, तोपर्यंत तुम्ही कीटकनाशक कुठलं इमिडाक्लोरोपीट आणि हेक्झाकोनाझोल हे दोन्ही मिक्स करून त्याची फवारणी करू शकता. आणि त्यानंतर पूर्ण पास झालेला मोहर यांच्यामध्ये जर तुम्हाला कुठे जर किडी आढळल्या तर त्याला त्यामध्ये नीम अर्क किंवा नीम ऑइल यांची फवारणी करून तुम्ही ह्या गोष्टी कंट्रोल करू शकता. आता ही याचबरोबर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट मी आज सांगणार आहे, जे तीन चार वर्षाचं ऑब्झर्वेशन आहे की किडींमिश किडींमध्ये व्हेरिएशन येत आहे, म्हणजे एक प्रकारे एम डी आर होत आहे, मल्टी ड्रग रेझिस्टंट. सारख्या एकाच प्रकारची कीटकनाशकं आपण जेव्हा मारतो तेव्हा त्या किडींवर कुठलाही दुष्परिणाम होत नाही, त्या किडी मरत नाहीत, त्यांची प्रतिकार क्षमता वाढते आणि त्या कुठल्याही किडींना दाद, कुठल्याही औषधांना दाद देत नाहीत. त्याला एम डी आर असं आपण म्हणू शकतो, मल्टी ड्रग रेझिस्टंट. तर मग अशांमध्ये अजून एक गोष्ट निर्माण झाली, ती म्हणजे किडींच्या लाईफस्टाईलमध्ये व्हेरिएशन आलं. आता ते ते तुम्ही म्हणाल की हे कसं आलं, तर पूर्वी आपण जर नीट विचार केला की फळमाशीचे सापळे जे होते ते आपण कधी लावत होतो, की आंबा तयार होताना पूर्ण अवस्था पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या काही महिन्यात, म्हणजे शेवटच्या एक दीड महिन्यात आपण ते फळमाशीचे सापळे लावत होतो. कारण फळमाशीचा डंक फळमाशीने मारू नये, मध्ये अंडे घालू नये आणि फळांची कूज होऊ नये, हा आपला उद्देश. परंतु गेली तीन चार वर्षाचं माझं निरीक्षण आहे की जेव्हा प्राथमिक अवस्था म्हणजे साधारण तुमचं वाटाण्या आकाराची फळं किंवा साबुदाणा आकाराची फळं, त्या काळातसुद्धा फळमाशी ही येते, बसते आणि फळमाशी डंक मारते आणि याचा परिणाम म्हणजे बरीच फळं गळून जातात आणि जरी वाचली तरी त्याचा आकार वेडा वाकडा होतो, म्हणजे जिथं डंक मारला आहे तो भाग अगदी खाच पडते आणि थोडंसं फळ वाकडं होतं, ते एक्सपोर्टला चालत नाही आणि बऱ्याचदा ग्राहकाला पण डाऊट येतो की याच्यामध्ये आळ्या असण्याची शक्यता आहे किंवा याला किडीनी बाईट केलेलं आहे. तर अशा फळांचं संरक्षण जर तुम्हाला करायचं आहे किंवा करायचं असेल तर तुम्ही आत्ताच म्हणजे फ्लावरिंग अवस्थेमध्ये साधारण साबुदाणाच्या आकारापासून ते वाटाणा आकारापर्यंत ह्या अवस्थेपासूनच तुम्ही फळमाशीचे सापळे लावा आणि फळमाशी कंट्रोल करा. म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारची उच्च क्वालिटीची फळं मिळतील आणि पुढं भविष्यात चांगलं मार्केटिंग करता येईल. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व आंबा बागायतदारांनी याचे अपडेट घ्या आणि कृपया ह्या वर्षी करा, तुम्हाला नक्कीच बेस्ट रिझल्ट मिळेल. धन्यवाद.